चंपाशस्टी विशेष मल्हारी सप्तशती. श्री आरोग्य अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री मार्तंड मल्हाराय नमः. श्री ग्रामदेवताय नमः. मल्ल दैतेंद्र माजला फार, त्यांनी छळिले देव ब्राह्मण फार, तयाचा नाश करण्याकारण सदाशिव सज्ज जाहला. मल्लाने पाठविले विविध सेनापती, शिव आपुले पुत्रगण पाठवी. ऐसे तुंबळ युद्ध जाहले अंती, दैत्यसेना पराभूत होतसे. रणी धीरवीर पडता पाहुनी मल्ल दैतेंद्र चिंताग्र होऊन मनी, तो समयी बंधू दैत्य सांगे येऊनी, मीच जाईन युद्धा लागुनी, आता यांचे युद्ध कैसे रणी, तयाची वर्णावया कहाणी, द्यावे सामर्थ्य भक्त गणेशा लागुणी. विनवी चरणी स्वामी समर्था, सांगतो आता आपुल्याची कृपे. मल्लबंधू मणी तस म्हणे हे बरे नव्हे, तू सान बंधू तुझ रणी पाठवुनी, मी सदनी स्वस्थ कैसा बसू. ऐकोणी मणी म्हणे मल्ल दैत्यासी, आज मीच जाईन संग्रमासी. रणी मारीण मी इंद्रासी, इंद्र रक्ते करीन मी पितृतर्पण. तयाचा दृढ निग्रह पाहून मल्लो अधोमुख बोले वचन, तू सान बंधू तूच वाचून, प्राण माझा व्याकुळ होतसे. म्हणी म्हणे कोण बंधू आणि कोण सुजय, कोणाचे माता पिता गणगोत, सर्व माईक जाणसी सत्य, वृथा शोक सागरी बुडू नको. मणी मग बोले निर्वाण वचन, मी सदाशिवाशी रणी मारीन, नजरी कळे घडे काळ सत्य करुण, तरी मी प्राणदान करीन तयासी. ऐसे म्हणी कर जोडून बोलला, सेनानायकी जय जयकार केला. म्हणती दैत्य रणी मारू शिवाला, अमर सर्व निर्दाळू आम्ही. मणी मल्लासुर श्रेयशी वंदुण म्हणे, आजवरे केले पालन, आता लोभ असावा असे म्हणून चरणी मस्तक ठेवीत असे. मल्लासुर स्त्रिया बोलती सुवचन, म्हणती यावे विजयी होऊन, समस्त शत्रुवीर निर्दालून. आनंदय आम्ही करावा, ऐकोणी मणी उल्हास पावला, झडकरी अंत पुरा बाहेर आला. सारथी घेऊन आला रथाला, मणी रथी जाऊन बैसला. सहस्त्र छत्रे नीलवर्ण उन्नत, वरी रत्न कळस भरित विराजित, मणी मस्तकी शोभती भूत, प्रतापवंत मणी रणी निघाला. मणी दैत्य असे क्रोध भरित, नेत्रतयाचे बहुत आरक्त, महानायक बळे हाक देत, प्रलयकाळी मेघ जैसा. म्हणे अरे भ्याडा पशुपती, समुरा येई युद्धाप्रती, नातर करी पलायन निश्चिती, एकची प्रतिध्वनी उठला असे. एकोणी इंद्र भय पावला, सत्वर तो शिवापाशी आला, म्हणे रणी मणी दैत्य आला. हा दैत्य शूर कपटी दारुण, शिवतयासी बोले हसून, तू व्हावे निश्चिंत निर्भय जाण, हा दैत्य शूद्र याचे हनन करीण मीच देवेंद्रा. वीरभद्र उभा राही कर जोडून, म्हणे आज्ञा द्या मज लागून, मी रणभूमीसी जाऊन या दैत्या वधीन निजबळे. शिव म्हणे हा परमखळ पापमती, याने तोषविल्या सत्य लोकाधिपती, याचे वरदे करुण न गडिती महानुमत निशाचर, यासी युद्ध मीच करीन. शिव आज्ञा करी विरोसनाच, म्हणे झडकरी आणा येथ नंदीस. विरोचने नंदी आणिला सिंहाचे पृष्ठावरी पाद घेऊन. शिवाने नंदीवर केले आरोहण. इंद्रादिदेव दिक्पती सेना घेऊन अग्रभावी सर्व उभे राहिले. सभोवती झाली गणांची दाटी, तैसीच झाली अमरांची मिठी. उग्र मातरा जेटिंग जेटी रणभूमीस सर्वस्व धावती. विष्णू गरुडावरी बैसोनी तैसाच पाही चतुरानन. समागमे निज सैन्य घेऊन रणभूमीस सर्व चालले. देवसैन्य पाहुणे म्हणे हास्य करी, म्हणे हा शिव भिकारी, आधी वदीन हा त्रिपुरारी, हाच संकल्प अमुचा असे. शिव प्रथम मारुणी नंतरी विधान रणी मी वृतारी, म्हणून रथ लोटला ते अवसरी शिवावरी बळे करुणी. म्हणी आपुल्या सैन्यास आज्ञा करी, कौतुक पहा क्षणाभीतरी, हा शिव मजसी युद्ध करी, तो तुम्ही नयनी अवलोकीजे. शिवा तू भिक्षुक परायांचा करशी, काय म्हणून आला युद्धासी, अजूनही जा तू कैलासी, आपुले जीवित्व रक्षण करी. अरे हा इंद्र शतमूर्ख म्हैसा, याचे साह्यासी आला कैसा, मल्लासुरूचा प्रताप सुरेशा, तुझ अद्यापि ठाऊक नसे. म्हणे तुझे अमुचे वैर नसे, इंद्र अमुचा दायाद असे, त्याचे अमुचे बरे सरसे, कदा कळाही नसेची. अमुचे शत्रूचे बोली लागून, आम्हासी वैर करणे निकारण, तू भिकारी वाचवी आपुला प्राण, करी विचार निज मानसी. जरी हे न रुचे तुझ लागून, तरी दे सैन्याचा आश्रय सोडून, झडकरी पादचारी होऊन, राही उभा मज समोरी. ऐसा दुष्टोंतरे शंभू ताडीला, ते ऐकून वीरभद्र कोपिला. म्हणे अरे शिवा निंदका खळा, क्षणामाजी तुझ मारीन मी. अरे तुझा मृत्यू समीप आला, म्हणूनही तुझे कंठ फुटला, उगाची बोलसी तू वरळा, दुष्टा तू शिव प्रताप नेनसी. शिव बोले वीर भद्रासी, तू चिंता न करी मानसी, दैत्याचा वध करीन निश्चयशी, स्वस्थ तू असावे. नंदी सोडोनी शिव झाला पादचारी, म्हणे सावध होई रे युद्धाशी. शिवे बधीर केले दाही दिशांची, सिंहनाद करुणिया. म्हणी बोले बाहू पिटून, म्हणे अगोदर करी तू संधान, मी तयाचे करीन निवारण, मग माझे संधान अवलोकीजे. सदाशिवे लोहार गळा घेऊनी आकाशी दिधले भिरकावरुनी, दैत्य मशक करावा चूर्ण, म्हणून संधान केले असे. ती गदा येता दैत्य पाहून ढालेवर घेतली झेलून, दैत्य मग हासे गदगदून, मने बळ तुझे समजले. तारुण्य काळी युद्ध तू केले असेल, ते काळी तुझ असेल बळ, परी आता असे वृद्धापकाळ, युद्ध करणे न उचित तुझ. शिवे काढिला भात्यातुनी बाण, बाणाचे वीर्य प्रसावी सहस्त्रावधी बाण, बाण येती पाहुणी म्हणे दैत्य खडगे करुणी तोडीत असे. मग दैत्य बोले गर्जोनी, तुझे दोन संधाने करून ती मी निजबळे केली व्यर्थ, आता साहे माझे बाण. मणी धनुष्य मुष्टीत घेऊन धगधगीत बाण त्यास लावला, शिवाचे वक्षस्थळ लक्षून झाला सोडता ते काळी, ते बाण सहस्रावधी प्रसवती. बाण येता पाहुणी पशुपती, हुंकार करुणी त्वरित गती, भस्म केले क्षणार्धात. दैत्य क्रोधे संतापला, खडग घेऊनी शिवावरी धाविला. शिवे चंद्रास्य तलवारीने ते वेळा छेदिले मस्तक दैत्यांचे. परी मायावी दैत्य धरी शरभरूप, शिव भुजेशी दंश करीत, शिवे शरभासी मारिले खडक. शरभ अश्वरूप झाला, शिवे धनुष्यास बाण लावणी, टाकिली अश्व ग्रीवा छेदुनी, दिग्गज झाला अश्व पाडून. शिवे गजाचे मस्तक तोडिले. दैत्य मग पूर्वरूप धरीत असे, जावणी अश्वावरी बैसे, शिवास माराया धावत असे. चर्म खडग घेऊन हाती, शिवे सोडिले अग्नी अस्त्र. दैत्य पापमती सोडून पर्जनास्त्र, शिवे तोडीत असे वायू वस्त्र. दैत्याने सोडिले पग्नास्त्र, मग शिवे गरुडास्त्र सोडिले. सर्प संपूर्ण तेने भक्षिले. दैत्य मग ब्रह्मास्त्र सोडिले. शिवे रुद्राक्ष सोडून शांतविले. मग दैत्य कोपे बाणे काढून सोडी शिवाचे अवयव लक्षुनी. विंदिले शिवासी बाणे करून, दैत्य मणी मणी संतोषला. दैत्य शिवाकडे पाहे अवलोकून, शिव व्यापिला बाणे करून. मग निर्वाणीचा ब्रह्मशक्ती घेऊन शिवा तरी तो टाकीत असे. शिवे नैश्च चूर्ण सर्वांगी उधळे, तेने सर्व बाण गळून पडले. क्रोधे शक्तीकडे पाहिले, ती भस्म झाली क्षण मात्रे. पाहुणी हे दैत्य आश्चर्य करीत, काय करावे असे म्हणे मनात. मग हाती घेऊन चर्ग खडक शिवावरी तो धाविला. शिवमणी म्हणे दैत्य परमशूर, परी आता न करावा उशीर. त्रिशूल पाशुपतास्त्र मंत्रुण त्रिपुहर दैत्यावरी त्या सोडितसे. त्रिशूळ आदळला दैत्य हृदयी, दैत्य पडला उलतोनी. शिवे ठेविला पाद दैत्य मस्तकी, तेने दैत्य पावन झाला. चरण स्पर्श होता दैत्यासी, सुमती उत्पन्न झाली त्याशी. अष्टभावे प्रेमाश्रू नेत्री वाहती, परम भक्तिमान झाला दैत्य. दैत्य म्हणे मग शिवाला, तुमचा महिमा मी न जाणला, दुष्ट योनीत जन्म घेतला, तेने झाला हा बुद्धिभ्रम. आता माझे प्राण व्याकुळ होती, तुझे स्तवन करण्या दे मती, करावी कृपा जगतपती, या दासावरी दीन दयाळा. दैत्य स्तवनी उल्हास भारी, हर्षण समय अंतरी, दुर्गत पळून गेली दुरी, कृपेस पात्र तो झाला तसे. शिव मग म्हणे दैत्याशी, तोषविले परम आम्हासी, मागून घ्यावे आपण वरासी, मागाल ते मी देईन. दैत्य म्हणे जर वर देसी मजसी, मागतो मी परमोपकाराशी, मी केलेले स्तोत्र पठितो त्यासी, वरप्रद व्हावे आपण. शिवे मस्तकीचा चरण काढिला, मणीने शिव अवलोकिला, हृदया माझी साठवी शिवरूपाला, प्राण सोडिला क्षणार्धास. शिवासी ऐसा विजय झाला, व्रत समजले मल्ल दैत्याला. मल्ल हृदय पिटू लागला, करी आक्रोश बंधूसाठी. प्रधान शांतवी मल्ल दैत्यासी, दैत्य म्हणे त्वरा करा युद्धासी, जाऊ रणी शत्रू मारावयासी. रणी सर्व अमर मारू. प्रधाने बोलविले सेनापतीसी, युद्ध करून संतोष व्हावे दैत्याशी, रत्नराशी घातल्या न्यावयासी. इच्छा असेल ते न्यावे. दैत्य म्हणे विलंब काही नसे, आमुचे सैन्य सिद्ध असे. चिंता चित्ती न व्हावे, रणी शत्रू मारुणी निशेष. प्रधाने बोलविला सुरेंद्र दर्पणल, तो राक्षसांचा स्वामी दारुण. क्रोधमूर्ती तो धावला ऐकून, मल्लासूर हर्ष पावला मनी. प्रधान बोले सुरेंद्र दर्पणालासी, सत्येंद्र देवेंद्र सेनापतित्व देई तुम्हासी. रणी करुणी प्रबळ युद्धासी, संतोष व्हावे देवेंद्राशी. सुरेंद्र दर्पला निघाला सैन्य घेऊन, मल्लासुरही निघाला सैन्य. दुंदुभीनादे दिशा गेल्या भरून. हेर देवेंद्रास वृत्त सांगती. हसून शिव बोले इंद्रासी, म्हणे मणीने संतोष विले मनासी. आता वाचवावे मल्लासुरासी, ऐची इच्छा मनी नसे. मग वा म्हणे ऋषीश्वराशी, यत्न केला मारावे मल्लासुराशी, परी शिव वाचवी मल्लासी. तुमचा प्रयत्न व्यर्थ गेला. ऋषी मग प्रार्थिती शिवाशी, रणी मारावे मल्ल दैत्यासी, करावे सफल आमुच्या इच्छेसी, हीच विनंती तव चरणी. ऋषीचे मनोगत ऐकुणी म्हणे मल्लास पाठवितो सांगून, आज्ञा अवेरती न लागता क्षण, सत्वर वधीन निश्चयची. शिव विष्णूस पाठवी मल्लाप्रती, मल्लासी आज्ञा सांगा निश्चिती, उरले दैत्य घेऊन त्वरित गती, रसातळी जाऊन राहिजे. जरी हे त्यासी न मानवेल, तरी तो निज जीवासी मुकेल. मल्ल जर युद्धासी हाव धरील, तरी त्याचा मृत्यू निश्चित असे. दूत सांगती मल्लासुरासी, म्हणे शिष्टाई करावयासी, विष्णू आला असे भेटीसी. मल्लास बहुत आनंद झाला. विष्णूस सिंहासनी बैसवून, षडोपचारी मल्ल करी पूजन. हर्ष दैत्य विचार करी मनातुनी, चक्रपाणी सहाय्य झाला मजसी. विष्णू म्हणती मल्ला लागून, तुझा अहंकार रोग झाला दारुण, तेने तुझा बंधू आप्त स्वज समग्र निमाले रणांगणी. अरे तू जाणशी शूलपाणीशी, राहावे सदा नमुन तयासी, वर पावता निधन पावसी, सत्य हेच जाण दैत्येंद्रा. तू गो ब्राह्मणास त्रासिले, हे संपूर्ण भैरवास जाणले, म्हणून कैलासाहून येणे केले, तुझा नाश करावया. ऐकोणी विष्णूचे भाषण, मल्ल दैत्य क्रोधे खळवळला हुताशन. म्हणे पूर्वी जे केले तुमचे पूजन, म्हणून बोल सहन केले, आमुची विनंती तुम्हाला गुण. शिवसैनीन राहावे आपण, शिवास सैन्यासह रणी मारीन, मग युद्ध कौशल्य पहा निर्धारी. विष्णू म्हणे तुझसी काय झाले, कैसे तुझ मृत्यू निग्रासिले, अरे स्वहित स्वीकारी आपुले, मम आज्ञे करुणिया. मल्ल म्हणे मी भिरू नसे रमापती, पहा रणी मारीन पशुपती, याची न कीजे भ्रांती, प्रतिज्ञा करून मी बोलत असे. मल्लाचे ऐसे ऐकोणी उत्तर, त्वरित निघाले शारंगधर, त्यासी विनंती करी मल्लासुर, अंतकाळी मज दर्शन द्यावे.
पुढे मल्ल बोले प्रधानासी, कठीण यश येणे आम्हासी, तरी घेऊन सकळ स्त्रियांशी कळेल तिकडे नेईन का. प्रधान बोले जोडोनी कर, मग आम्ही हे करू प्राणत्याग, परी यासी असे उपाय एक सांगितो मी तुम्हासी. मम बंधुपुत्र असे सदनी, उल्लुक नामे प्रताप परणी, आणि तो तयासी बोलावणी, हे काम तयासी देईजे. मल्ले सांगितले मुख्य भायेस, आम्ही गमन करतो संग्रामास, शत्रू मारून येऊ निश्चित, परी सत्य तू जाण भामिनी. यावे पित्या घरी स्त्रियास घेऊनी, सदनी राहावे आनंदे करुणी, रक्षणास उल्लून प्रधान येत असे प्राणवल्लभे. ती म्हणे मज स्वामी आज्ञाप्रमाण, नगरी जाते पुत्र घेऊन. हे ऐकोणी मल्ल हर्षे करून, आलिंगन देई स्वकांतेसी. मल्लासुरे उल्लाकुवास बोलवून, स्वस्त्रीचे अंकी घाले आपण, म्हणे हा पुत्र तुझा सर्वाहून श्रेष्ठ असे मनिका. राणी वंशात येऊन प्रधान पुत्र मल्लाचे घेऊन सुत, स्त्रिया सुसुष्णासह कन्या पोत्र नगरामध्ये प्रवेशले. शिबिर नेली उपटुनी, तळ शुद्ध ठेविला करुणी, उरले जे सकळ सैन्य त्यासी मल्ल सांगत असे. मिरणी प्राणदानास उद्युक्त, तुमचे कुटुंब गुंतले चित्त, ज्यासी असे प्राणभय निश्चित, जावे त्याने नगराप्रती. ऐसा मल्लासुराचा शब्द ऐकून म्हणे काय बोलतीसी भ्रांत होऊन, रणी आम्ही वधू त्रिनयन. संशय चित्ती न ठेवीजे, आमुचा शब्द असे दैत्येंद्रा तुझे कार्यास सिद्ध सदा, भय पावणी आम्हा करू मर्यादा, तरी आमुच्या पूर्वजा उणे असे. ऐसे निश्चित बोल बोलून मल्लास संतोषोविती जाण, आपुला हे वाहुनी आरूढ होऊन दैत्य सैन्य रणभूमीस निघाले. कुटुंबाचा सस्नेह निरोप घेऊन मल्लासूर निघाला रथी बैसून, तेज तयाचे विस्तारिले गहन, अंतकाळी दीप जैसा. हा अध्याय करिता पठन, शत्रूलाही करी मोहन, होईल दारिद्र्याचे सकल उच्चाटन, सर्व ऋणातुनी करी भक्ताचे मोचन. मनोभावे राज्यपद इच्छिले ज्यावेळी, वशीभूत करुणी जनासी प्राप्त होई त्यासी. श्री मल्हारी मार्तंड चरणार्पणास्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणास्तु.